आता एक मोठी बातमी सध्या समोर आल्याचं पाहायला मिळतंय. तहव्वूर राणा संदर्भातली बातमी समोर आली आहे. तहव्वूर राणाचा नवा फोटो सध्या समोर आलेला आहे. त्यामुळे अमेरिकन पोलीस यावेळी भारताकडे तहव्वूर राणाला सोपवतानाचा हा फोटो सध्या समोर आलाय. त्यामुळे तहव्वूर राणाला काल भारतात आणलं गेलं आणि यानंतर त्याला एनआयएची अठरा दिवसांची कोठडी देखील सुनावण्यात आली आणि त्यानंतर आज तहव्वूर राणाचा अमेरिकेचे पोलीस भारताकडे राणाला सोपवतानाचा फोटो हा समोर आलेला आहे. तहव्वूर राणाचा नवा फोटो समोर आलेला आहे. तहव्वूर राणा संदर्भात मोठी अपडेट सध्या समोर आलेली आहे. तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर तपास यंत्रणांनी तहव्वूर राणा संदर्भात वीस दिवसांची कोठडी मागितली होती, मात्र काल पटियाला हाऊस न्यायालयानं यावेळी तहव्वूर राणाला अठरा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आणि त्यानंतर आता तहव्वूर राणाची एनआयए चौकशी ही केली जाणार आहे. या चौकशीमध्ये तहव्वूर राणाची नेमके कुठले मोठे गौप्यस्फोट होणार, या चौकशी दरम्यान तहव्वूर राणाचे दहशतवादी संघटनांशी असलेले कनेक्शन समोर येणार का, हे सर्व पाहणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. सव्वीस अकरा मुंबईतील बॉम्बस्फोटातील मुख्य सूत्रधार तहव्वूर राणाचं प्रत्यार्पण झालेलं आहे. काल त्याला भारतात आणलं गेलं आणि त्यानंतर आज तहव्वूर राणाचा एक नवा फोटो समोर आलेला आहे. अमेरिकन पोलीस यावेळी तहव्वूर राणाला भारताकडे सोपवत असतानाचा हा फोटो सध्या समोर आलेला आहे. तर हा फोटो सध्या आपण पाहतोय. तहव्वूर राणाचा हा नवा फोटो सध्या समोर आलेला आहे. तहव्वूर राणाला अमेरिकन पोलिसांनी भारताकडे सोपवलं आणि या सोपवतानाचा व्हिडिओ हा फोटो सध्या समोर आलेला आहे. तहव्वूर राणा सध्या दिल्लीमध्ये एनआयएची चौकशी ही सध्या केली जाते. एनआयएची अठरा दिवसांची कोठडी ही तहव्वूर राणाला सुनावण्यात आली आहे. पटियाला हाऊसनं तहव्वूर राणाला ही कोठडी सुनावली आहे आणि या दरम्यान आता तहव्वूर राणाचा हा प्रत्यार्पणाचा फोटो सध्या समोर आलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी अक्षय मावळे यांच्याकडून. अक्षय, तहव्वूर राणाचा अमेरिकेचे पोलीस त्याला भारताकडे सोपवतानाचा फोटो समोर आलाय, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, आपण जर बघितलं तर सव्वीस अकरा जो मुंबईवर हल्ला झाला होता याचा जो मुख्य आरोपी आहे तहव्वूर राणा याचा काल भारतामध्ये आणण्यात आलेलं होतं आणि ज्यावेळी अमेरिकेने भारताला भारताकडे याचं जेव्हा प्रत्यार्पण केलं त्यावेळीचे जे फोटो आहे ते फोटो आता पुढे आलेले आहे. या फोटोमध्ये आपण जर बघितलं तर ज्या प्रकारे तहव्वूर राणा याला एन I एची जी टीम भारतातून अमेरिकेमध्ये दाखल झाली होती त्याला ज्यावेळी प्रत्या प्रत्यार्पण केलं होतं त्यावेळीचे हे फोटो आता आपण बघू शकतोय. काल तहव्वूर राणा याला दिल्लीमध्ये आणण्यात आलं आणि सुमारे दोन ते अडीच वाजताच्या दरम्यान एक सुनावणी पार पडली आणि या सुनावणीमध्ये तहव्वूर राणा याला अठरा दिवसांची जी एन I A कोठडी आहे ती कोठडी या ठिकाणी सुनावण्यात आलेली आहे आणि काही क्षणात म्हणजे थोड्याच वेळात या प्रकरणाची जी सुनावणी आहे ती सुनावणी आता पार पडणार आहे आणि या सुनावणीनंतर नेमकं आता एन I A कशा पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणाचा चौकशी केली जाते किंवा अधिक नवे खुलासे काय तहव्वूर राणा करतो याकडे आता बघावं लागणार आहे.
निश्चित अक्षय, जसा आपणही उल्लेख केला की अठरा दिवस तहव्वूर राणाची आता एनआयए कोठडीमध्ये रवानगी असेल, आता या पुढची चौकशी कशा पद्धतीने असेल हे पाहावं लागेल. धन्यवाद अक्षय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.